Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर हादरले. Doctor Bahurupe, doctor Borkar, doctor Pandole यांच्यासह 6 डॉक्टरांवर गंभीर गुन्हा. कोरोना नसताना चुकीचे उपचार देऊन वडिलांची हत्या केल्याचा मुलाचा आरोप, मृतदेहही गायब केल्याचा दावा. अहिल्यानगर शहराला हादरवून सोडणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कोरोना महामारीच्या काळात केवळ पैसे कमावण्याच्या हव्यासापोटी नामांकित डॉक्टरांनी संगनमत करून कोरोनाचा खोटा अहवाल बनवून चुकीचे उपचार देत 79 वर्षीय वृद्धाच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याचा गंभीर आरोप त्यांच्या मुलाने केला आहे. इतकेच नव्हे तर उपचारातील गैरप्रकार लपवण्यासाठी आणि अवयव तस्करीसाठी डॉक्टरांनी वडिलांच्या मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावली असा खळबळजनक दावाही फिर्यादीत करण्यात आला आहे. या प्रकरणी फिर्यादी अशोक बबनराव खोकराळे वयवर्ष 47 राहणार सावेडी यांनी दिलेल्या तक्रारीवरून छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशानंतर अखेर तोफखाना पोलिसांनी शहरातील नामांकित डॉक्टरांवर गुन्हा दाखल केला आहे. आरोपी डॉक्टरांमध्ये doctor Gopal Bahurupe Nucleus Hospital, doctor Sudhir Borkar Nucleus Hospital, doctor Mukund Tandale Global Pathology, doctor Akshaydeep Zaware Patil Ahilyanagar Covid Centre, doctor Sachin Pandole Ahilyanagar Covid Centre आणि doctor Vikhe Patil Memorial Hospital lab येथील तज्ज्ञ डॉक्टर व इतर कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. काय आहे नेमके प्रकरण? फिर्यादी अशोक खोकराळे यांचे वडील बबनराव खोकराळे वयवर्ष 79 यांना दिनांक 13 ऑगस्ट 2020 रोजी घशात खवखव आणि बद्धकोष्ठतेचा किरकोळ त्रास होत होता. त्यांना प्रथम Ahilyanagar Covid Centre Patiala House येथे डॉक्टर सचिन पांडोळे यांच्याकडे नेण्यात आले. फिर्यादीनुसार डॉक्टर पांडोळे यांनी सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, फक्त निरीक्षणासाठी ॲडमिट करतो असे सांगून वडिलांना दाखल करून घेतले. मात्र दुसऱ्याच दिवशी 14 ऑगस्ट रोजी फिर्यादी किंवा इतर नातेवाईकांना कोणतीही कल्पना न देता वडिलांना परस्पर डॉक्टर गोपाळ बहुरूपे व डॉक्टर सुधीर बोरकर यांच्या न्यूक्लियस हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. फिर्यादीनुसार न्यूक्लियस हॉस्पिटलमध्ये वडिलांना कोरोना झाल्याचे सांगण्यात आले. फिर्यादीने वडिलांना फोन केला असता मला इथून घरी घेऊन जा, येथील स्टाफ आणि डॉक्टर बहुरूपे, डॉक्टर बोरकर मला धमकावत आहेत, खूप त्रास देत आहेत, ते मला मारून टाकतील, ते मला बेडला बांधून ठेवतात आणि खूप रक्त काढत आहेत अशी आपबीती वडिलांनी सांगितले. फिर्यादी अशोक खोकराळे व त्यांचे भाऊ अरविंद हे वडिलांना भेटण्यासाठी गेले असता त्यांना बळजबरीने बेडला बांधून ठेवल्याचे दिसले. त्यांनी डिस्चार्जची मागणी केली असता डॉक्टर बहुरूपे यांनी पेशंटला कोरोना आहे, दुसऱ्या हॉस्पिटलचे बेड शिल्लक असल्याचे कन्सेंट लेटर आणा अशी अट घातले. मात्र असे कोणतेही पत्र इतर हॉस्पिटलने दिले नाही. फिर्यादीचा आरोप आहे की वडिलांना कोरोना नसतानाही 24 तासांच्या आत 100 mgचे 5 रेमडेसिवीर इंजेक्शन देण्यात आले, जे जीवघेणे होते. अखेर 18 ऑगस्ट 2020 रोजी अशोक खोकराळे यांना त्यांच्या मित्राकडून वडिलांचे निधन झाल्याचे समजले. ते हॉस्पिटलमध्ये गेले असता त्यांना प्रथम बिल भरण्यास सांगण्यात आले. बिल भरल्यानंतर मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलला पाठवला असे सांगण्यात आले. मात्र फिर्यादीने सिव्हिल हॉस्पिटल, अमरधाम अशा सर्व ठिकाणी शोध घेऊनही वडिलांचा मृतदेह आजपर्यंत 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत मिळून आला नाही.
फिर्यादीने या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर खंडपीठात धाव घेतली होती. माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कमिटीनेही डॉक्टरांनी उपचारात निष्काळजीपणा केल्याचा अहवाल न्यायालयात सादर केला होता. अखेर माननीय उच्च न्यायालयाच्या दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजीच्या निर्देशानुसार तोफखाना पोलिसांनी वरील सर्व आरोपींविरुद्ध कटकारस्थान रचणे, फसवणूक करणे, खोटे कागदपत्रे बनवणे, पुरावा नष्ट करणे आणि चुकीच्या उपचाराने मृत्यूस कारणीभूत होणे या गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे अहिल्यानगरच्या संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली असून पोलीस तपासाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, नगर न्यूज 24, अहिल्यानगर.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.